पुढच्या आठवड्यात आमची बैठक होणार तेव्हा निर्णय घेणार आहोत. राजकीय पक्ष म्हटल्यावर निवडणूक लढणारच. जरांगे पाटील यांनी विधानसभेच्या 248 जागा लढवाव्यात. आरक्षित जागा सोडल्यास इतर जागांवर त्यांनी गरीब मराठा उमेदवार म्हणून उभा करावा. निवडणुकीच्या भवितव्य कोणीही सांगू शकत नाही. लोकांच्या मनात असेल तर लोक मतदान करतील. निवडून आलेले 31 खासदार हे एकमेकांचे नातेवाईक आहेत, त्यामुळे जरांगे पाटील यांना झुलवत ठेवले आहे. उद्या मुख्यमंत्री यांनी बैठक बोलावली आहे. जरांगे पाटील यांनी ओबीसीतून आरक्षण द्या हा मुद्दा उभा केला आहे. या बैठकीत तीन नेते असावे मी मानतो. एक शरद पवार, दुसरे छगन भुजबळ आणि तिसरे उद्धव ठाकरे. या तिघांनी आपल्या बाजू या बैठकीत मांडाव्यात. मागे झालेली युती तुटलेली आहे, आता त्यांच्यात काही राहिलेलं नाही.
लोकसभेच्या वेळी असं ठरलं होतं, परंतु आता त्यांनी जी मागणी केली ओबीसींना आरक्षण हवंय,
ते त्यांनीच असं जाहीर केलं की मी 288 जागा लढवणार, त्याच्यामुळे तो प्रश्न निकालात निघाला,
आता युतीचं नाही.
त्यांनीच निकालात काढलेला आहे.
तुमची इच्छा आहे का सोबत?
आता इच्छेचा प्रश्न राहत नाही राजा हो.
सगळे सोयऱ्यांवरून जमत नाही त्यामुळे
त्यांनी सडनली जाहीर केले, पण तुम्ही प्रस्ताव देऊ इच्छिता का त्यांना?
त्यांनी हा प्रस्ताव,
प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये एकदा त्यांनी इच्छा जाहीर केल्यानंतर की आमच्या आम्ही आमच्या संघटनांची पक्षाची भूमिका काय आहे ती माझ्या अंदाजानं आपण स्वीकारली पाहिजे, ती त्यांची भूमिका आहे.
जर त्यांनी स्वतंत्र उमेदवार उभा केले तर ते फॉर कोणासाठी राहील?
मला काय माहिती, त्या त्यांनाच विचारलं पाहिजे.
सगळ्या सोयऱ्यांच्या या सगळ्या मुद्द्यावर तुम्ही नाही म्हणताय सगळ्या.
तुम्ही बोलला होतात मागे, खरंच ते वैधानिक आहे का सर, किंवा त्याला पर्याय काय? का आंदोलन त्या सगळ्या
ते माझं म्हणणं असं आहे की या सगळ्या सोयऱ्यांच्या संदर्भातली उद्या चर्चा होईल, काय होते तेवढी असं बघा आपण, आणि त्याच्यानंतर मग मी बोलेन.
मराठा समाजातले काही अभ्यासक आत्ता असं म्हणायला लागले, सगळ्या सोयरीची जी मागणी आहे तर ती काही पूर्ण होऊ शकणार नाही. म्हणजे नाव सांगतो, बाळासाहेब खराटे असेल किंवा
ते प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की ते त्यांचं ओपिनियन आहे, जरांगेंचं आपलं ओपिनियन आहे, त्यांना दिलेले सल्लागार त्यांचं ओपिनियन आहे. शेवटी कोर्टाचं ओपिनियन काय आहे तर ते फायनल होतं, मी असं मानणार आहे. त्याच्यामुळे याचं ओपिनियन काय आणि त्याचं ओपिनियन काय याला मी फार महत्त्व देत नाही. कोर्ट काय ओपिनियन देणार हे त्याच्यातलं महत्त्वाचं आहे, that is final. <coughs> चलो, thank you सगळेजण, आभार आभार आभार.
केंद्रात जे सध्या नवीन सरकार.
एक शरद पवार, दुसरे छगन भुजबळ आणि तिसरं उद्धव ठाकरे. वाद लावता येत आहेत न वाद लावता येत हा इश्यू नाही आहे. इश्यू जो जरांगे पाटलांनी उभा केलेला आहे तो की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या, हा जो प्रश्न उपस्थित केलेला आहे याच्या संदर्भातलं शरद पवार मराठा समाजाचे नेते आहेत, मराठ्यांचे नेते आहेत ते, तेव्हा त्यांना ती भूमिका मांडावी लागेल. दुसऱ्या बाजूला छगन भुजबळ त्यांची काय भूमिका आहे ही त्यांना मांडावी लागेल. आणि उबाठा पक्ष म्हणून दंगल वेगळी आहे, भांडणं लावणं वेगळं आहे, पण तुमच्या पक्षाची भूमिका काय आहे याच्या संदर्भात उद्याची बैठक आहे.
आता कुणासोबत अलायन्सचा विचार आहे का?
पुढच्या आठवड्यामध्ये आमची बैठक होईल, त्यावेळेस आम्ही डिसाईड करू आमची रणनीती. त्याच्यामुळे अजून का आत्ता त्याच्यावरती काही भाष्य करत नाही.
लढणार आहात?
हा लढणार ना, पॉलिटिकल पार्टी म्हटलं म्हणजे इलेक्शन लढणारच.
ओके. सध्या मनोज जरांगे सगळा दौरा करत आहेत आणि ते सातत्याने म्हणतात की आमची जर मागणी पूर्ण नाही झाली तर विधानसभेला 288 जागा उमेदवार उभे करणार आणि सरकारचा सुपडा साफ करणार.
ते माझं म्हणणं असं आहे की त्यांनी मिळाली तरीही लढावं, नाही मिळाली तरीही लढावं, 288 जागा लढाव्यात. पण त्यांनी एकच करावं त्या ठिकाणी की गरीब मराठा जो आहे या 288 जागेंवरती त्यांनी असणारा आरक्षणाच्या ज्या SC STच्या आहेत त्या सोडून उरलेल्या जागेवरती त्यांनी गरीब मराठा उमेदवार हे उभे करावे.
तर म्हणजे त्याला काय भवितव्य कशा स्वरूपाचं असेल, काय होईल?
माहीत नाही, भवितव्य इलेक्शनमधलं कोण सांगू शकतंय? भवितव्य काय कोणी नाही, लोकांच्या मनात असेल तर लोक मतदान देतील. फक्त माझं एवढंच जरांगे पाटलांना राहणार आहे की हे जे 31 खासदार निवडून आलेत मराठा समाजातले, ते सगळे एकमेकांचे नातेवाईक आहेत आणि ते एकमेकांचे नातेवाईक असल्यामुळे जरांगे पाटील यांना असं जे झुलवत ठेवलेलं आहे. आता जरांगे पाटील यांना गरीब मराठ्याला न्याय द्यायचा असेल तर त्यांनी SC STच्या जागा सोडून उरलेल्या जागेवरती असणारा गरीब मराठा हा उमेदवार त्यांनी उभा करावा.
थोडक्यात तरी काय,
नाही, थोडक्यातही नाही,
उद्धव ठाकरे सध्या फिरतायत, त्यांची तुमची मागे युती झाली होती पण सोबत तुम्ही
ती तुटलेली आहे, आता त्याच्यात काही राहिलेलं नाही आहे.
तर सध्या वंचितचा कोणी मित्र असू शकतो का येणाऱ्या विधानसभेत?
मला म्हटलं ना, आता 8 दिवसानंतर आम्ही असं बसणार आहोत, त्यावेळेस आमचे मित्र कोण असतील आणि आमचे दुश्मन कोण असतील ते आम्ही सांगतो.
सध्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस महाआघाडीमध्ये आणि शिवसेना यांच्यात मोठा भाऊ कोण ह्याच्यावरून वर्चस्वाची लढाई सुरू झालेली दिसते.
तुम्ही त्यांनाच विचारा हा प्रश्न, तेच त्याचे उत्तर देतील.
पण काँग्रेसकडून जरा जास्त त्यांच्या सगळ्यांच्या समोर आव्हान निर्माण करण्याचा प्रयत्न आहे.
माहीत नाही मला, ते काँग्रेसवाल्यांनाच विचारा.
लाडकी बहीण योजनेबद्दल, लाडकी बहीण योजना घोषित केली, त्याच्याबद्दल काय भूमिका आहे?
त्याच्याबद्दल मला वाटतं दोन चार ज्या कविता आल्या त्या फार चांगल्या आल्या किंवा कॉमेंट आल्या त्याही फार चांगल्या आल्या की तुम्ही 1,500 रुपये महिना दिलात त्याच्याबद्दल आम्ही आभारी आहोत, पण या 1,500मध्ये आम्हाला गॅस स्वस्त मिळेल का? या 1,500मध्ये मी माझी फी भरू शकते का? या 1,500मध्ये महागाई वाढलेली आहे तर मी पौष्टिक आहार खाऊ शकते का? असे जे अनेक प्रश्न विचारण्यात आलेले आहेत ते माझ्या अंदाजानं बोलकं आहे की तुम्ही आम्हाला 1,500 देण्यापेक्षा या गोष्टी आम्हाला असणाऱ्या आमच्या आवाक्यामध्ये आणि आमच्या बजेटमध्ये येतील हे असं तुम्ही राज्य करा, अशी जी भावना व्यक्त करण्यात आलेली आहे ती भावना मी असं मानतो की अत्यंत महत्त्वाची आहे आणि ती बोलकी भावना आहे. उलट.
Loknayak news.